मी काय करणार? सांग, कायचं गिफ्ट पाहिजे होतं तुला? आले आले विचारत आहे.
भले.
हां.
आज माझा बर्थडे आहे तर मला केक नको?
काय कायचा ब पहिले बड्डे कधी सांगितले?
एकोणीस तारखेला.
एकोणीस तारखेला.
एकोणीस तारखेला नाही सांगितलं मी.
मग कधी सांगितलं होतं?
वीस तारखेला होतं.
पा किती खोटी बोलते आहे.
हा बातच पलटी पाडते.
हॅलो नमस्कार, कशा सर्वजण? तर मित्रांनो, मी आलो शेतावर आणि शेतावर म्हणजे असंच नाही आलो, मग फिरत फिरतच आलो, कामावर नाही गेलो आज. आज तर मी घरीच होतो म्हणून आज व्हिडिओ शूट होत आहे आणि तुमच्यापर्यंत चांगल्या ऑडियन्समध्ये तुमच्या घरापर्यंत किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना शेअर करायला विसरू नका बरं पहिला, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट असते. कारण आजचा जो व्लॉग आहे, आज मी खरंच मी बाहेर आलो आणि शेतावर आलो. शेतावर म्हणजे मी एकटा नाही आलो, लायना भाऊ पण आला, तिथं बसून नाही एकटा व्हिडिओ वगैरे बघत आहे रील्समध्ये. आणि मी बकरीला पण घेऊन आलो, म्हटलं चल घरी बसल्या थोडंसं घराच्या बाहेर पडलेलं. आणि इथली आज एवढी थंडी आहे की खूपच थंडी लागत आहे आज. आणि ठीक आहे, तर बघूया आजचा दिवस कसा जाते काय नाही. संध्याकाळपर्यंत वेट करा थोडंसं पाच मिनटं, लगेच घरी गेला की आपण सुरूच करूया आपला कंटिन्यू राहतेच काय ना काही नवीन ब्लॉगमध्ये बी. तर मी एकटा नाही आलो आहे आज, मी बकरीला पण आणलं चराले. तर मी माझी हिराबाई दाखवतो. हे आमची हिराबाई इकडे चरत आहे एकटी. तर मित्रांनो <clears throat> कसं आहे, आता थंडीचा टाईम आहे, तुम्हाला माहीतच असेल थंडीच्यामुळे खूप जरा आजारी पडतात, विनाकारण त्यांना दवाखान्यातून पैसे लावावे लागते. तर एवढी काही काळजी नका, स्वेटर वगैरे घालत जा, थोडंसं थोडं गरम राहते, फ्रीमध्ये राहते. आणि तर चला मग आपण व्हिडिओला सुरू करूया. आणि हो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला पण लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ मला शेअर करा किंवा आपल्या चॅनलला पण तुम्ही आपल्या फॅमिलीमध्ये सोबत शेअर करू शकता. व्हॉट्सअप इंस्टाग्राम I D माझी व्हॉट्सअपचा नाही आहे, पण इंस्टाग्राम आणि फेसबुकची I D माझी खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन फॉलो करा. इंस्टाग्राममध्ये आपण जास्त तर कॉमेडी वगैरेच करतो आणि जे माझं फेसबुक पेज म्हणजे फेसबुक ओपन केलेलं आहे त्यातनी पण आपले व्लॉगिंग व्हिडिओ नेहमीच भेटत राहील. तर चला मग मित्रांनो सुरू करूया. बघू शकता आता संध्याकाळची वेळ झाली आणि आपली हिराबाई चरतच आहे अजूनही. तर बघूया आपण आता लवकरच घरी जातो. घर घरी जाऊन लगेच काय आहे काय नाही, आता रू आजचं रुटीन वगैरे सगळं तुम्हाला माहीतच पडेल. चला मग मित्रांनो लगेच मी आता घरी निघतो. दोन मिनटं फक्त वाट करा, म्हणजे सॉरी वाट बघा, लगेच निघतो घरी. हे बघा, याची व्हिडिओ चालू आहे अजूनही. <laughs> थंडी तर लय आहे बाई,
थंडी तर राहणारच आहे.
हा ना, काहीच नाही दुसरं बरोबर आता. ए टिल्ले पिल्ले ओ, घुसा घरात नी बाप. इथं आता सध्या लय थंडी आहे आणि इकडे बाहेरच चूल पेटवली, थोडंसं बकऱ्यांसाठी बसा गे झाले. आता आई स्वयंपाक वगैरे करल सगळंच काय गोष्टी. इतकी थंडी आहे सकाळपासून की लय. आज कामावर नाही गेलो, झोपूनच होतो बारा एक वाजेपर्यंत.
मिरच्या पाडशील बिचारे तू पण.
काय करू राहिले? एवढा निवांत टीव्ही पाहून राहिला गाडी. तर फायनली मित्रांनो, आईचा आज वाढदिवस आहे आणि मी सांगितलंच नव्हतं, तसं आईला माहीत आहे. आल्याला मला विचारते माझ्यासाठी कुठला गिफ्ट आणला, काय आणलं काय नाही. तर मी आईची आज थोडीशी कॉमेडी वगैरे करतो, बघू आपण काय म्हणते. हा चला. हे बाई सैतान झोपलो मी, नाटकं करू राहिला आता. चल मी आईला विचार, ए चल आपण आईला विचारू ना, चल.
चला.
काय माहिती काय माहित बिचारी. मी काय सांग, कायचं गिफ्ट पाहिजे होतं तुला? आले आले विचारत आहे.
भले
हा
आज माझा बर्थडे आहे तर मला केक नको.
काय कायचा ब पहिले बड्डे कधी सांगितलं?
एकोणीस तारखेला.
एकोणीस तारखेला.
एकोणीस तारखेला नाही सांगितलं मी, वीस तारखेला म्हटलं.
मग कधी सांगितलं होतं? पा किती खोटी बोलते आहे.
हा बातच पलटी मारते.
तर मी जे केक आणला आईसाठी ते केक काढून दाखवतो तुम्हाला कसा आहे ते. ते केक काढ बरं. हे केक केक आणला होता आईसाठी, तिला माहीतच नाही केक आणला. ते काय काढता इथून काढणं, हे काढणं
लय कडून येते तो.
काढ नाही ना, केलं डॅमेज. ते आईसाठी केक आणला, तिला माहीतच नाही, सकाळीच ऑर्डर दिलता. हे काढणं, हे काय आता काय ठेवू राहिलंय? आई एक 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 हा
आवाज कमी, आवाज
गड्याचा आवाज कमी म्हणते. ए लावू नको, हट.
हो नाही का?
नाही, कमेंट करून सांगा बरं केक कसा आहे. एकानं ऑर्डर देऊन बनवलेला आहे. फायनली मित्रांनो तुम्ही केक बघितलाच असाल कसा आहे. आता कमेंट करून नक्की सांगा की केक कसा ऑर्डर दिलता, म्हणजे काही वेगळं वाटलं तर मग कसं बदलाल नेक्स्ट टाईम जर असला काही तर आपण सांगूच. आणि हो, तुम्हाला एक गुड न्यूज सांगतो, माझे आता दोन हजार सबस्क्रायबर कधी कंप्लीट होती माझी काही एवढी गॅरंटी नाही. जर माझे दोन हजार सबस्क्राईब कंप्लीट करण्यात तुमची खूप जर मदत झाली ना तर अतिशय छान वाटेल. आणि लवकरात लवकर आपण असा व्हिडिओ बनवूया किंवा थोडासा त्यातनी कॉमेडी वगैरे काही नवीन विशेष, तर ठीक आहे, आपण तर थोडासा प्रयत्न तर करू शकतो. लवकरात लवकर दोन हजार सबस्क्राईब म्हणजे माझे चौतीसशे सबस्क्राईबर असे कंप्लीट झालेले आहेत, तरी अजून सहाशे म्हणजे असे कंप्लीट झाले ना तर लवकर चांगलं सेलिब्रेशन करू आपण. ज्या गेल्या वेळेस जेव्हा एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले ते तेव्हा आपण कुठं केक कापला होता?
मंदिरावर.
रोडवर, मंदिरावर. तर यावेळेस आपण मस्त नवीन ठिकाण बघू, त्या नवीन ठिकाणी आपण टू के सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याबद्दल सेलिब्रेशन करू नक्कीच. तर आजचा
एक काम करू आपण, डॅमवर करू, पिंपरी फॉरेस्टच्या डॅमवर.
आता आईचं काय बघतो मूड वगैरे, आईला माहीतच नाही केक आणला म्हणून, तर लगेच थोड्या वेळाने बघतो. किती ठेवायचा होता.
Happy birthday to you.
Day to you. अरे संपला येता.
संपलाय तो,
हॅपी बर्थडे केलास तर सुटला.
फुसका होता.
कमी झालता तो. चल
तर कापू.
काढ ना ते.
काप काप.
माझो घालशील नाकात नाही. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर रात्री तुम्ही बघितलं असाल छोटासा कार्यक्रम केला, म्हणजे असाच केक आणला होता. आणि एक्झॅक्टली म्हणजे तुम्हाला सांगतो, आम्हाला माहीतच नव्हतं की आईचा वाढदिवस होता. म्हणजे कामाकामाला ते टाईमच नाही भेटला, नाही लक्षात राहिलं ना काही नाही. तरी पण मी रात्री साडे दहा वाजता केक आणला, केक कापला. <laughs> चांगला थोडासा झाला म्हणा कार्यक्रम छोटासा, पण तरी चांगलं केलं. तर मित्रांनो, जर कार्यक्रम तुम्हाला छोटंसं हे केक वगैरे कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, इकडे इतकी थंडी आहे की सकाळी आम्हाला कामावर यायचं पण थोडंसं मुश्किल होते.
आणि तुम्ही पण सांगा कमेंट करून की आजचा रात्रीचा जे छोटासा कार्यक्रम म्हणजे सा-, कार्यक्रमच समजा, पण केक वगैरे आणला आम्ही, तर कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला, सबस्क्राईब करायला तर नक्की विसरू नका. म्हणजे आपण लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye.